आरोग्यदायी आणि स्वादिष्ट अशी पुदिन्याची चटणी आपल्याला आज करायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पुदिन्याचे फ्रेश पानं, थोडीशी कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे, लसूण, त्यानंतर मिरची, जिरे, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार तिखट लागणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करत असताना आपल्याला अर्धी वाटी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त, आणि चटणी फिरवून घ्यायची आहे. छान असं टेक्स्चर त्याला येतं आणि खूप छान लागते. आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची असते. टेस्ट छान आहे त्याची, तुम्ही एकदा नक्की करून पहा.